Mumbai महानगरपालिकेचे राज्य सरकार नियुक्त प्रशासक भूषण गंगारानी यांनी मंगळवारी महानगरपालिकेचा 74,427 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. Mumbai महानगरपालिकेचं यंदाचं budget हे देशातील 8 राज्यांपेक्षा मोठं असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या तिजोरीच्या चाव्या आपल्याकडे राहाव्यात यासाठी सर्वच राजकीय पक्षांकडून भविष्यात प्रयत्न केले जाणार आहेत. देशातील त्रिपुरा, नागालँड, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मणिपूर, सिक्कीम आणि गोवा या राज्यांपेक्षा Mumbai महानगरपालिकेचं budget मोठं आहे. त्यामुळे या राज्यांची सत्ता मिळवण्यासाठी ज्या प्रकारे राजकीय पक्ष प्रयत्नशील असतात त्याहून जास्त प्रयत्न Mumbai महानगरपालिकेसाठी केले जातात. यंदाच्या अर्थसंकल्पात कोणत्या खात्यासाठी किती कोटींची तरतूद केली आहे पाहूयात. रस्ते व वाहतूक खात्याकरिता 2025-26 या अर्थसंकल्पीय अंदाजामध्ये 5,100 कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. Dahisar ते Bhayandar पर्यंतच्या coastal road प्रकल्पाकरिता 2025-26चा अर्थसंकल्पीय अंदाजामध्ये 4,300 कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. तर Goregaon Mulund लिंक रोड प्रकल्पाकरिता 1,958 कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. Mumbai महानगरपालिका आरोग्य खात्याचं budget 7,379 कोटी इतकं आहे. Mumbai महानगरपालिका शिक्षण खात्याचं यंदाचं वार्षिक budget 3,955 कोटी इतकं आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.